हाय गाईज, घेऊन येत आहे एक नवीन Village vlog Aniket Pandit ब्लॉगमध्ये. निसर्गाचा आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर खोल प्रभाव पडतो. त्यामुळे निसर्ग फिरल्यानंतर आपल्याला एक विश्रांती आणि तणावमुक्त असं फील होतोय आपल्याला.
Hi guys, welcome to Aniket Pandit blog. तर तुम्ही मागचा ब्लॉग ब्लॉग बघितलेच असेल. हा आमचा दुसरा ब्लॉग, जिथे आम्ही लॉकडाऊनमध्ये घरी असताना तिथे आम्ही जो वेल काढलेला आहे लॉकडाऊन लॉकडाऊनमध्ये, तिकडे आज तुम्हाला आज आम्ही घेऊन जाणार आहोत. खूप वर्षानंतर आम्ही तिकडे जाणार आहोत. हा माझा मित्र सागर पंडित.
Hi guys.
तर तुम्ही बघत आहात किती सुंदर असा सनसेट दिसतोय इथून विलेज ब्लॉगमध्ये. आपण निसर्ग फिरल्यानंतर, निसर्गाचे दृश्य पाहिल्यानंतर राग, भीती आणि तणाव हा खूप कमी होतोय आणि आपल्याला आनंददायी भावना अशा वाढतात. निसर्गाच्या संपर्कात येण्याने तुम्हाला केवळ भावनिकदृष्ट्या चांगलं वाटत नाही, तर तुमच्या शारीरिक आरोग्यामध्ये खूप फरक पडतोय.
तर गाईज, तुम्ही बघू शकता सर्वात सुंदर असा दृश्य आमच्या गावातला सर्वात सुंदर दृश्य आज तुम्हाला आम्ही तो दाखवतोय.
तर आमच्या विलेजमधला एक छोटासा डोंगर तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत. एक छोटासा डोंगर, पण तिथून पूर्ण आमचा विलेज दिसतोय आणि त्या डोंगरावरून सुंदर असं दृश्य, सुंदर असे व्ह्यू तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत.
हा आहे इकडचा नवीन बंगलो, जो इथे दोन तीन वर्षापासून स्थापित आहे. आणि इकडे चढायला आम्हाला खूपच मुश्किल होत आहे, कारण की इकडचा रस्ता जरा दगडा खडकाळ असा प्रकारचा आहे. इथे जरा थोडीशी आपल्याला महागात पडू शकतो, कारण की इथे खूप मोठे मोठे खड्डे सुद्धा आहेत. आणि ही डोंगरी मायकलची डोंगरी म्हणून फेमस आहे. इकडे आम्ही खूप लहानपणीच्या आठवणी काढलेल्या आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता खूप चढाव आणि उतार आहेत. जसे आपल्या आयुष्यामध्ये चढाव उतार असतात तसे इकडे चढाव उतार खूप आहेत. पण हे चढाव उतार आमच्यासाठी काहीच वाटत नाहीये, कारण की आम्ही आमच्या इकडे लहानपण गेलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता तिकडे टिटवाळ्याचा व्ह्यू सुद्धा दिसत आहे इकडनं ह्या डोंगरीवर.
गाईज, तर तुम्ही आता बघितलेला असेल हा नजारा विलेज ब्लॉगचा, जो तुम्हाला विलेज ब्लॉगमध्ये बघायला भेटतो. हा माझ्या गावाच्या बाहेरचा नजारा आहे, तो तुम्हाला मी दाखवला. तर आम्ही मागच्या ब्लॉगमध्ये आपण दुसऱ्या ठिकाणी गेलो होतो. हा जो ठिकाण आहे, हा जो प्लेस आहे, हा दुसरा आहे, म्हणजे गावातच आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आमच्या खूप जुन्या आठवणी आहेत.
लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस सर्व काही बंद होतं लॉकडाऊनमध्ये, तेव्हा आम्ही इथेच आमचा वेळ स्पेंड केला. पूर्ण दिवस दिवस आम्ही इथे थांबायचो. चांगला वाटतं, छान वाटतं इथे, इथली हवा वगैरे. आणि सागरला पण इथे खूप एन्जॉय वाटतं.
आता दिसतच आहे आमचा जुना फोटो. दोन हजार सोळाला आम्ही ते आलो होतो आणि लास्ट टाइम दोन हजार वीसला आणि आता दोन हजार चोवीसला.
तर गाईज, जसं की अनिकेत पंडितने सांगितलं की ते आम्ही लहानपणीच्या आठवणी खूप स्पेंड केलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला आम्ही काही फोटोच्या माध्यमातून, काही छोट्या मोठ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत, तर तुम्ही त्या पुढे बघू शकता.
तर आम्ही आता इथे आलोय, इव्हिनिंगचा टाईम आहे. इव्हिनिंगच्या वेळेस आम्ही येतो कारण की इव्हिनिंगला एक छान वाटतं. जॉबवरून आल्यानंतर थोडी थकान वगैरे होते, तर आम्ही इथे इव्हिनिंगला येतोय आणि एकदम शांत अशी हवा, शांत वातावरण आणि जो नैसर्गिक वातावरण आहे जो आपल्याला विलेज ब्लॉगमध्ये बघायला भेटतं. इथे छान वाटतंय आम्हाला बसायला, इथला नजाराही. म्हणून आम्हाला असं वाटलं की एक अजून एक ब्लॉग बनवावा नवीन, की तुम्हाला तो नजारा, तो व्ह्यू तुम्हाला असं दाखवावा.
तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असं दृश्य, सनसेट आणि ह्या डोंगरेची हाईट, किती हाईटवर ही डोंगरे आहे. या डोंगरेचा आजूबाजूचा व्ह्यू किती सुंदर असं दिसतो आपल्याला. इथली झाडे एकदम कसे दिसतात, खूप सुंदर असा व्ह्यू आहे जो तुम्हाला आम्ही इथे दाखवतोय. हा विलेज मधला एक महत्वाचा झाड आहे, करवंदे म्हणून आपण त्याला ओळखतोय आणि ते ते करवंदे खूप छान लागतात. पण आम्हाला ते मिळाले नाही, जर भेटलं असेल तुम्हाला नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून ते तुम्हाला दाखवले असते. फुलं आलेले आहेत.
तर तुम्ही बघू शकता इथे आम्ही खाण्यासाठी इथे काय काय घेऊन आलेलो आहे, कारण की जास्त वेळ आम्हाला इथे थांबायचं आहे, त्यामुळे आम्ही चिप्स आणि बघू शकता तुम्ही चणे शेंगदाणे, जो खूप टाइमपास होतो इथे, त्यासाठी पाण्याची बॉटल, जी पाण्याची बॉटल इथे तर पाहिजेच, कारण की इथे एवढा फिरल्यानंतर थोडी तहान वगैरे लागते, त्यामुळे पाण्याची बॉटल ही. तर सागर खूप खुश आहे, कारण की एवढा मी चिप्स वगैरे पाणी वगैरे घेऊन येतो, तर त्यालाही बरं वाटतं की थकल्यानंतर अनिकेत काहीतरी खाण्याची सोय करतोय माझी. तर बघू शकता किती खुश आहे तो.
तर गाईज, जसं की तुम्ही आम्हाला बघतायत, हा Aniket Pandit, मी सागर पंडित, अ, अजून आमचे दोन मित्र आहेत, एक विशाल पंडित, एक सुमित नागवंशी. तर
ते आमचे खूप म्हणजे आम्ही चौघजण एकदम खूप क्लोज फ्रेंड, जे गावातले बोलतात तुम्ही गावाचे फ्रेंड, एकदम क्लोज फ्रेंड आहेत ते आमचे. म्हणजे आम्ही चारही जण असल्यानंतर खूप धमाल होते अशी, पण ते दोघांची सुट्टी आणि आमची दोघांची सुट्टी हे ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे ते आहे ब्लॉगमध्ये दिसत नाही. पण लवकरात लवकर आम्ही आमचा चौघांचा ब्लॉग तुम्हाला दाखवणार आहोत, घेऊन येऊ आम्ही तो एक ब्लॉग. आणि खूप इच्छा आहे त्यांना पण यायचं आहे ब्लॉगमध्ये, कारण तेही ब्लॉग बघतात आमचे, तर त्यांनाही वाटतो की आम्ही पण आलो पाहिजेत, कारण की आता फ्रेंडशिप चौघांची इतकी आहे की ते तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये, तोही ब्लॉग बघा तुम्ही आणि चॅनलला सपोर्ट करा तुम्ही. अ, हा विलेज ब्लॉग असल्यामुळे इथे खूप अ, सारे व्ह्यू असल्यामुळे आमची जी व्हिडिओ आहे ती खूप मोठी होते आणि मोठी व्हिडिओ असल्यामुळे त्या व्हिडिओला व्ह्यू कमी येतात, कारण की शॉर्ट व्हिडिओ जर बनवली तर तुम्हाला ते पाहिजे तसे व्ह्यू इथे भेटणार नाही. तर अ, तुम्ही व्हिडिओ बघत जा पूर्ण आणि असंच चॅनलला सपोर्ट करा. चॅनलला प्रेम तर भेटतच आहे, पण व्हिडिओला व्ह्यू थोडेफार जास्त असले की थोडा कॉन्फिडन्स वाढतोय.